मैदा, साखर, अंड किंवा यीस्टचाही वापर न करता अतिशय टम्म फुगलेली आणि जाळीदार असे आपण केळीचे बन्स बनवणार आहोत. कधी कधी आपण बाजारातून केळी आणलेली खूपच जास्त पिकून जातात आणि मग सर्दीचा त्रास होईल या भीतीने आपण ती टाकून देतो. म्हणूनच तशी अति पिकलेली केळी टाकून न देता आज आपण असे मस्त जाळीदार आणि टम्म फुगलेले केळीचे बन्स बनवणार आहोत. त्यामुळे तसंच्या तसं केळं आपल्या पोटात जात नाही आणि आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास सुद्धा होत नाही. त्यामुळे पिकलेली केळी फेकल्याचं सुद्धा आपल्याला दुःख होत नाही आणि अन्नाची सुद्धा बचत होते. चला तर मग लगेचच पाहूया हे जाळीदार केळीचे बन्स कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी पिकलेली केळी घेतली आहेत. इथे मी छोट्या आकाराची केळी घेतली आहेत, त्यामुळे चार घेतली आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराची साधी केळी असतील तर दोन घेतलीत तरीही चालेल. इथे मी जी पिकलेली केळी घेतली आहे त्यावर आत्ताच थोडे थोडे असे काळपट डाग यायला सुरुवात झाली आहे, पण ह्याच्याहून जास्त काळी पडलेली अति पिकलेली केळी सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता मी इथे सर्व केळ्यांची अशी सालं काढून घेणार आहे. आता मी इथे एक पोटॅटो मॅशर घेतला आहे. तुमच्या घरात पोटॅटो मॅशर नसेल तर असं काटा चमच्याने सुद्धा केळी तुम्ही कुस्करू शकता किंवा ही केळी डायरेक्ट मिक्सरला सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता, म्हणजे अजूनच सोपं पडेल. तर आज मी इथे पोटॅटो मॅशरचा वापर करून सर्व केळी कुस्करून घेणार आहे. थोडीशी अशी केळी कुस्करून झाली की ह्यामध्ये एका घरातल्याच वाटीने अर्धी वाटी भरून मी किसलेलं गूळ घालणार आहे. तुम्ही साखर सुद्धा घालू शकता, कारण जी मुख्य रेसिपी असते त्यामध्ये मैदा आणि साखरेचा वापर होतो. पण आज मी थोडं पौष्टिक करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे आज मी इथे साखर वापरणार नाहीये, तर त्याऐवजी गूळ वापरणार आहे. गूळ सुद्धा असा यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा बघा, दोन मिनिटांनी केळी आणि गूळ कसं व्यवस्थित मिक्स झाला आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये अगदी चिमूटभर छोटा पाव चमचा भरून आपल्याला मीठ घालायचं आहे. ह्यामुळे या बन्सला खूप एक छान स्वाद येतो. आणि त्यानंतर ज्या वाटीने मी गूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने अर्धी वाटी भरून आपल्याला दही घालायचं आहे. दह्यामुळे आपलं हे पीठ छान फर्मेंट होतं, खूप छान जाळी बनते आणि हलकीशी आंबट गोड चव सुद्धा या बन्सला येते. आता ह्यामध्येच आपल्याला घरातल्याच एका चमच्याने अर्धा चमचा भरून बेकिंग सोडा घालायचा आहे. यामुळे छान जाळी तर सुटते आणि पीठ छान फुलून येतं. आज मी इथे यीस्टचा वापर केला नाही आहे, त्यामुळे बेकिंग सोड्याचा वापर करणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्या एका चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं फेटून घ्यायचं आहे. आपण बेकिंग सोडा घातल्यामुळे मिश्रण असं फुलून येतं आणि छान हलकं बनतं. त्यामुळे अर्धा ते एक मिनिट आपल्याला छान असं मस्त क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. एकदा छान फेटून झालं की ह्यामध्ये त्याच वाटीचा वापर करून आधी मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालणार आहे आणि चमच्यानेच व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहे. जसं लागेल तसंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे सगळं एकदाच न घालता थोडं थोडं घालायचं आहे आणि अंदाज घेऊन घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्वात आधी मी एक वाटी भरून घातलं आहे. व्यवस्थित एकदा मिश्रणामध्ये पीठ एकत्र करून झालं की ह्यामध्ये आता आणखीन एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घालणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित एका चमच्याने मिक्स करून घेणार आहे. हाताने सुद्धा तुम्ही मिक्स करू शकता, पण आता मिश्रण खूपच ओलसर आहे त्यामुळे मी चमच्याचाच वापर केला आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घातल्यानंतर सुद्धा अजूनही चिकट मिश्रण आहे, त्यामुळे मी आणखीन एक वाटी भरून यामध्ये गव्हाचं पीठ घालणार आहे. पण त्याआधी मी अर्धी वाटी पीठ घालून बघणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि त्यानंतरच उरलेली अर्धी वाटी मी पीठ घालणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी हाताचा वापर करून छान असं पीठ मळून घेणार आहे. म्हणजे इथे मी आत्तापर्यंत एकूण तीन वाटी भरून गव्हाचं पीठ घातलं आहे आणि पीठ असं छान मळून घेतलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ सुद्धा मळायचं नाही. तुम्हाला जर थोडंसं चिकट वाटलं पीठ तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पीठ आणखीन घालू शकता किंवा जर खूपच कोरडं वाटलं तर थोडंसं दही घालू शकता. हे बघा, इथे मी पीठ असं मस्त मळून घेतलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त सैलसर सुद्धा नाही. आता या मळलेल्या पिठावर एक चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे आणि पीठ पुन्हा एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे अजिबात पीठ कोरडं पडत नाही आणि छानपैकी फुललं जातं. एकदा छान असं पीठ मळून झालं की मी दाखवते त्याप्रमाणे हे बघा, अंगठ्याने असं पीठ खाली न्यायचं आणि आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे पीठ छानपैकी फुललं जातं आणि त्यामध्ये एक प्रकारची हवा भरली जाते. आता हे पीठ आपल्याला झाकून पूर्ण रात्रभर असंच ठेवायचं आहे. दहा ते बारा तास सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पीठ दुसऱ्या दिवशी छान फुलून येतं. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झाकण उघडून बघूयात की पीठ कसं फुलून आलं आहे. हे बघा, छानपैकी पीठ फुलून आलं आहे. थोडासा गव्हाचा पीठ असल्यामुळे थोडासा रंग असा बदलला गेला आहे, पण काही काळजी करू नका. गव्हाचं पीठ आपल्याला पुन्हा एकदा थोडासा असं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. पिठाला एक छान जाळी सुद्धा सुटली आहे. तुम्हाला इथे दिसत असेल टेक्स्चरवरूनच जाळीदार आपलं पीठ तयार झालं आहे. आता लगेचच आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी मध्यम आकाराचे आज बन्स बनवणार आहे, त्यामुळे तशा पद्धतीने गोळे बनवणार आहे.
तुम्हाला किती मोठ्या आकाराचे बन्स किंवा वडे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये याचे साधारण अकरा ते बारा बन्स तयार होतात. इथे मी सर्व पिठाच्या लाट्या तयार केल्या आहेत. आता लगेचच आपण ते लाटून घेऊयात. आता आपण एक एक बन्स लाटून घेऊया. त्यासाठी आधी आपल्याला हातावर असा छान गोळा मळून घ्यायचा आहे आणि पोलपाटावर असा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. आज मी इथे काही पीठ लावत नाहीये किंवा तेल लावत नाहीये, तसाच लाटून घ्यायचा आहे. अजिबात चिकटत नाही. तुम्हाला थोडंसं चिकट वाटत असेल तर हलकंसं पिठामध्ये घोळवून हे लाटू शकता. लाटताना मात्र एक काळजी घ्यायची, हलक्या हाताने लाटायचं आणि खूप जास्त पातळ आपल्याला लाटायचं नाही. थोडासा आपण जशी पुरी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे. आणि ही बघा, मी तुम्हाला इथे जाडी दाखवते, तेवढं जाड आपल्याला ते ठेवायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर छान असे ते फुलणार नाहीत. दुसरा सुद्धा बन्स अशाच पद्धतीने इथे मी लाटून घेणार आहे. हे बन्स लाटताना सुद्धा आणखी एक मी महत्त्वाची टीप देईन, ती म्हणजे लाटताना हा एकाच बाजूने आपल्याला लाटायचा आहे, दोन्ही बाजूने लाटायचं नाही. का तसं करायचं ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगते. इथे मी सर्व बन्स लाटून घेतले आहेत आणि माझे अकरा बन्स तयार झाले आहेत. आता हे आपण लगेचच तळून घेऊयात. तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी मध्यम आचेवर छान गरम करून घेतलं आहे. नेहमी पुरी तळण्यासाठी तळतो तसंच कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघितला, असं चटकन वर आला पाहिजे, एवढं आपल्याला गरम तेल करायचं आहे. आता आपण लगेचच बन्स तळून घेऊयात. बन्स तळताना मी इथे मगाशी सांगितल्याप्रमाणे ही आपली वरची लाटलेली बाजू आहे आणि ही खालची, तर तेलात सोडताना खालची बाजू वर आली पाहिजे आणि वरची खाली गेली पाहिजे अशा रीतीने सोडायचं. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलेलं की फक्त एका बाजूनेच आपल्याला लाटायचं आहे. असं तेलात सोडल्यामुळे आणि एका बाजूनेच लाटल्यामुळे बन्स आपले छान टम्म फुगून वर येतात. एकदा बन्स असा तेलाच्या वर तरंगून आल्यावर झाऱ्याने असा आपल्याला त्याच्यावर तेल उडवायचं आहे आणि दोन तीन सेकंद एका बाजूने आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि मग लगेचच उलटवून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा सोनेरी रंग आला की लगेचच आपल्याला बन्स हा काढून घ्यायचा आहे. हा बन्स बघा किती मस्त सोनेरी रंग आला आहे. आता तो एका मी टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल तर ते निघून जाईल. अशाच पद्धतीने मी बाकीचे बन्स सुद्धा तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हे बन्स तळताना मात्र आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहेत. खूप जास्त मोठ्या आचेवर किंवा खूप जास्त मंद आचेवर तळायचे नाहीत. मंद आचेवर तळल्यामुळे फार तेलकट होतील आणि मोठ्या आचेवर तळल्यामुळे लगेचच ते करपून जातील. तर असा दुसरा सुद्धा बन्स मी तळून घेतला आहे. हा बघा, दुसरा सुद्धा बन्स किती मस्त टम्म फुगला गेला आहे आणि सोनेरी रंग सुद्धा आला आहे.
इथे मी सर्व अकरा बन्स असे तळून घेतले आहेत. बन्स बघा अजिबात तेलकट झाला नाही आणि किती मस्त गोल गरगरीत टम्म फुगला गेला आहे. तुम्हाला यावर ज्या छोट्या छोट्या रेषा दिसत असतील त्या म्हणजे आपलं पीठ छानपैकी फर्मेंट झालेलं, त्यामुळे त्यात अशा मस्त रेषा आल्या आहेत. अशा पद्धतीने केळ्याचे बन्स बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, नाश्त्यामध्ये खाऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकता. असेच नुसतेही खाऊ शकता किंवा लोणचं, चटणी, भाजी कशाबरोबरही सुद्धा खाऊ शकता. ह्यातला एक बन्स मी तुम्हाला तोडून दाखवते. हा बघा किती मस्त जाळीदार बन्स आतून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता वरून किती पातळ आवरण आहे आणि आतून तितकीच जाळी सुद्धा आली आहे. कुठेही तेलकट आपला बन्स झाला नाही. पहा किती सुंदर जाळी सुटली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने केळ्याचे बन्स बनवून बघा आणि कसे झाले ते सुद्धा मला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.